आश्विनी खंडागळे ठरल्या पहिल्या आगळ्या वेगळ्या वाढदिवसाच्या पैठणी विजेत्या. खोपोलीत महिलांसाठी अनोखा उपक्रम. पाताळगंगा नदी पूजनासह एकत्रित वाढदिवस सोहळा संपन्न. सामाजिक व पर्यावरणपूरक उपक्रम राबवण्यात अग्रेसर असलेल्या सहजसेवा फाउंडेशनतर्फे खोपोली येथे शनिवार 23 ऑगस्ट रोजी महिलांसाठी आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. दर महिन्याला वाढदिवस असणाऱ्या महिलांचा पाताळगंगा नदी किनारी नदीपूजन व आरतीनंतर सामूहिक वाढदिवस सोहळा साजरा करण्यात आला. सुरुवातीस सामूहिक नदीपूजन व आरती करण्यात आली. यानंतर ऑगस्ट महिन्यात वाढदिवस असणाऱ्या महिलांना रेखा भालेराव यांच्या हस्ते औक्षण करण्यात आले. ऑगस्ट महिन्यात वाढदिवस असणाऱ्या महिलांचा सामूहिक केक कापून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी लकी ड्रॉद्वारे काढलेल्या डॉक्टर आश्विनी खंडागळे या विजेत्या ठरल्या. विजेत्या महिलेस खोपोली नगरपालिकेच्या माननीय नगरसेविका निर्मला शेलार यांच्या हस्ते पैठणी बक्षीस देण्यात आली. या उपक्रमासाठी सहजसेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे, सचिव अखिलेश पाटील, खजिनदार संतोष गायकर, खालापूर तालुका अध्यक्ष मोहन केदार, महिला अध्यक्ष नीलम पाटील, सहसचिव नम्रता परदेशी, युवा अध्यक्षा सागरिका जांभळे आणि मार्गदर्शिका सीमा त्रिपाठी तसेच दमयंती कोळी, मनीषा नरांगळे, हरजिंदर कौर, धंजल प्रवीणा बुटला, वेदा साखरे, अंजली शर्मा, संगीता शुक्ला, रेखा भालेराव, सुनील घावटे यांनी अथक सक्रिय मेहनत घेतली. दर महिन्याला नदीपूजन व आरतीसोबत तालुक्यातील महिलांचा सामूहिक वाढदिवस या माध्यमातून साजरा होणार असल्याने या अभिनव उपक्रमात स्थानिक पातळीवर महिलांनी मोठ्या प्रमाणात भाग घ्यावा, असे आवाहन सहजसेवा फाउंडेशनच्या महिला अध्यक्षा नीलम पाटील व मार्गदर्शक सीमा त्रिपाठी यांनी केले आहे.